हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान, मस्त असतान. मित्रांनो, सकाळचे 8 वाजून गेलेले तर आता म्हणलं आज सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात करावी. मित्रांनो, आज शनिवार, आज आपल्याला जायचं कामावर. कामावर आज खूपच काम आहे, कारण की आपण 4-5 दिवस ऊस लागवडीमुळं कामाला नव्हतो गेलो, त्यामुळं आज खूपच काम आहे. आप्पा आणि नवण्यानी काही काम केलं नाही. आता त्यांनी नुसतं पडद्या जोडून ठेवले आता आणि दुसरं बाकीचं कॉलम बिलम भरून घेतले होते. बाकी त्यांना एवढं काही काम जमत नाही, त्यामुळं आज आपण जायचं, सर्व काही काम करायचं. खूप मोठं काम आहे आज. पडदा किती फिट केलेले आहेत बघत राहा तुम्ही तिथे गेल्यावर, आणि भरायचं किती, तर खूपच मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता मित्रांनो, आत्ताच आंघोळ केली आणि आज जेवण करायचे. जेवण केले कीच मस्त आणि थोडं खाली जाऊन मला वाटतं पेटी बेटी फिट करून यावं जर टाईम राहिला तर, नाही तर मग उद्या सकाळी सकाळीच करायची पेटी फिट. पेटी फिट केली की मग कामावर जायचं, नाही तर मग कामावरून आल्यावर पेटी फिट करायचं. जर टाईम जर नाही राहिला, 9चा जास्त टाईम झाला तर मग नाही करायची पेटी फिट, कारण की कामावर जायला लागतं लवकरच. तर मग चला बघू काय होतं आता, जेवण बिवण करतो. तर पहा मित्रांनो, कामावर आलेलो आहे. खूप दिवसांनी आज कामावर आलेलो आहे. आणि आज व्हिडिओ शूट करताना आप्पा बघा डिपू कसा टाकतोय. आप्पा डिपू टाका लागला मित्रांनो. <laughs> मग आप्पा काय म्हणतो?
बरं.
बरं. तर मित्रांनो, आज हे वरले पडद्या फिट केलेला ही भरून घ्यायची, हे माळ्याची पडदे भरून घ्यायची. उद्या त्याला लेवलचं गड आहे, त्यामुळे आता टूप लेवल घ्यायची मित्रांनो. आपल्याला टूप लेवल व्यवस्थित घ्यायची मस्त. त्या टूप लेवलवर गज बांधायचा आणि नंतर ते कडं भरून घ्यायचं टूप लेवलनुसार. तर बघूया काय होतंय ते आता. चला, नवनाथ आलाय तिकून देऊ टोपलं घेऊन. बघा कसा वाकून येतो, त्याचा हाईट पुरत नाही. हे एकूण भाऊ आले तर दरवाजातून. बा बेल्ट बघा, म्हातारा माणूस आहे पर बेल्ट कसा वापरीत आहे. हा आप्पाचा विषय लय हार्ड आहे बघा. अंगा असं विषयच नाही भाऊजा, अंग तस
ट्रॅक्टर सीटावर बसले.
बघा.
हा भाऊ, लाईक करा, सबस्क्राईब करा म्हणा.
<laughs> मग चला भेटूया नंतर, तोपर्यंत बाय बाय. आता टूप लेवल घ्यायची. बघा मित्रांनो, आपण बांधलेलं घर कसं टॉप दिसतंय, टॉप फ्लोअर दिसतं का नाही? हे आता कॉलम भरला येऊ, हे काही पडद्या भरल्यात आणि सर्व काही व्यवस्थित आहे. पहा पडद्या, चौकटी बिवकटी सगळं व्यवस्थित भरून घेतलंय. मला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे पहा, हे पहा कॉलम भरलेला आहे. कसं आहे हतियार.
पायऱ्या तीन. नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे वर गज बांधायला. तिकडे दाखवा आता हे गज बांधलेले मित्रांनो, हे पहा त्या दोन पडद्याचे गज. आता ह्या पडद्याचे गज बांधायचे होते, पण काय झालं मित्रांनो, हे जे ब्रॅकेट आहे, ते ब्रॅकेट काढू शकत नाही. जर ब्रॅकेट जर नाही काढले तर इथं गज बांधता येत नाही, कारण की उद्याच्याला जर इथं गज बांधला तर उद्याच्याला इथं ब्रॅकेटमुळे ते गजामुळे ब्रॅकेट निघत नाही. त्यामुळे मित्रांनो काय करायचं आपल्याला, उद्याच्याला जे ब्रॅकेट काढायचे तर आता काढले असते ब्रॅकेट, पण ते आता इकडे भरलेलं आहे, त्यामुळं का ब्रॅकेट काढता येत नाही, त्यामुळं गज बी बांधता येत नाही. आता आलो तो असंच वरण म्हणलं आता इथंच व्हिडिओ एंड बी करून टाकावं. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीला बी सबस्क्राईब करायला सांगा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून सगळ्यात आधी व्हिडिओ जे बॅनर आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचन.
नवनाथला दाखवा.
चला आता भेटूया डायरेक्ट उद्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद.